नमस्कार, धागा फॅशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मटका गळा. मटका गळा हा जास्त प्रमाणात वापरला जातो आणि सगळ्यांना आवडणारा गळा म्हणजे हा मटका गळा आहे. आणि मटक्या गळ्यावरती ना आपण हवी तशी डिझाईन करू शकतो, म्हणजे सगळ्याच गळ्यांवर करू शकतो, पण मटक्या गळ्यावरती आपण पॅचेस लावू शकतो, अगदी लेस लावू शकतो किंवा छान अशा बारीक सारीक डिझाईन त्याच्यावरती करू शकतो आणि अट्रॅक्टिव्ह असा त्याला आपण लुक देऊ शकतो. तर मटक्या गळा जो आहे ना तो खूप सुरेख आणि सुंदर दिसतो आणि ब्लाऊजमध्ये जर तो गळा केला ना तर एक अट्रॅक्टिव्ह आपल्या ब्लाऊजला लुक येतो. तर आज आपण मटक्या गळ्याचे 5 प्रकार बघणार आहोत. खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी हे गळ्याचं कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप स्किप न करता सगळ्या गोष्टी अगदी शिस्तीत बघा, म्हणजे सगळे गळे तुम्हाला म्हणजे गळ्याची जी कटिंग आहे ना सगळ्या प्रकारचे हे तुम्हाला लक्षात येईल. एकच गळा आहे मटका गळा, तो पण वेगवेगळ्या पद्धतीनं मी कटिंग करायला दाखवलेला आहे, म्हणजे साईजनुसार गळ्याच्या, म्हणजे गळ्याची रुंदी आणि गळ्याची उंची याच्यानुसार मी मटक्या गळ्याचं कटिंग करायचं दाखवलेलं आहे. तर आज मी 5 प्रकारचे तुम्हाला मटके गळे दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण वेळ न वाया घालवता चला करूया सुरुवात. तर आता आपण बघणार आहोत पहिला मटका गळा. तर बघू शकता हे छोटे छोटे पीसेस मी कट करून घेतलेले आहे. व्हाईट कलरचा हा ब्लाऊज पीस आहे, त्याचे मी छोटे छोटे पीस कट केलेले, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज पीसवर व्यवस्थित मला दाखवता यावं ह्यासाठी मी असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर चला आपण करूया सुरुवात. तर हे बघू शकता चौक मी आखून म्हणजे चौक तयार कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पूर्ण बघूयात किती किती काय काय कसे गळ्याची रुंदी. आता ही घ्यायची आपल्याला 2.5 इंच गळ्याची रुंदी आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 8.5 इंच. खालची रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच. प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही रुंदी आणि उंची घेऊ शकता. आता आपल्याला इथून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. कुठलाही गळा तयार करताना मी नेहमी सांगतेच तुम्हाला की चौक हा अगोदर आखून घ्याच तुम्ही, त्याशिवाय आपला गळा व्यवस्थित येत नाही. आता जो हा गळा आखून घेतलेला आहे ना त्याचे 4 भागामध्ये आपल्याला डिवाइड करून घ्यायचा आहे. म्हणजे आता ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे, परत ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे, परत इथून आपल्याला ह्या दोन्हींचा मध्य करून घ्यायचा आहे. म्हणजे असे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. आणि आपल्याला इकडून म्हणजे जो वरचा पॉइंट आहे ना तिथून आपल्याला घ्यायचा आहे अर्धा इंच. तर तुम्ही बघू शकता मी अर्धा इंच इथं घेते आणि इथून पण आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच आणि इथून आपल्याला सुरुवात करायची आहे.
इथं येऊन परत इथून असा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा असा शेप दिलेला आहे. म्हणजे मी गळ्याची उंची घेतलेली आहे, इथं रुंदी घेतलेली आहे. खाली तुम्हाला जास्त हवी तर तुम्ही जास्त घ्या. म्हणजे जर बारीक साईज असेल, ज्यांची चेस्टचं माप 34 म्हणजे 34 किंवा 32 असेल तर त्यांची गळा रुंदी आणि गळा उंची शक्यतो ते कमी ठेवतात, कारण उतरायची शक्यता असते. त्यामुळं उंचीप्रमाणे आणि गळ्याच्या रुंदीप्रमाणे तुम्ही हे सगळं आखून व्यवस्थित घ्या. आणि हे जे मी इथून ह्या दोन्ही पॉइंटचा हा मध्य केलेला आहे आणि परत ह्या दोन्हींचा हा मध्य केलेला आहे आणि परत ह्या दोन्हींचा मध्य केलेला, म्हणजे 4 भाग केलेले, 1 2 3 4 असे 4 भाग मी केलेले आहे. उंची ही तुमच्या जेवढी गळ्याची आहे तेवढी घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही असे 4 भाग करा. 4 भाग केल्यानंतर जो हा पॉइंट आहे ना, इथून तुम्ही अर्धा इंच ह्या साईडला घ्या, म्हणजे वरचा जो पॉइंट आहे आणि इथला खालचा जो आहे ना तिथून तुम्ही अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्या आणि व्यवस्थित असा इथून तुम्ही छान असा शेप द्या. तर बघू शकता किती सुंदर असा शेप आलेला आहे आणि सुंदर असा आपला मटका गळा तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करूयात. तर तुम्हाला हे सगळे पॉइंट पण लक्षात आलेले असेल आणि कशा पद्धतीने मी आखून घेतलंय ते पण तुम्हाला लक्षात आलं असेल. लक्षात आलं नसेल तर तुम्ही 2-3 वेळा हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला लक्षात नक्कीच येईल. तर इथून आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता कसा आपला छान असा मटका गळा तयार झालेला आहे. किती सुंदर असा त्याला शेप आलेला आहे, बघू शकता आकार कसला भारी आलेला आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला हवी तसे पोटली बटन तयार करू शकता किंवा नॉट पासून सुंदर डिझाईन तयार करू शकता किंवा इथं नॉट लावू शकता आणि हवं तर तुम्ही लेस पण बाहेरच्या साईडनं तुम्ही लावू शकता. आणि इथं जर तुम्ही कॉन्ट्रास्ट तुमची साडी असेल तर तुम्ही इथं मोठाचा मोठा पॅच पण लावू शकता. हवं तसं तुम्ही ह्याला अट्रॅक्टिव्ह लुक नक्की देऊ शकता. तर हे जे गळे असतात ना, तुम्ही लक्षात ठेवा की ह्यांना नॉट ही 100% लागती, कारण नॉट नसेल तर गळे उतरायचे चान्सेस असतात, कारण ह्याचा आकार थोडासा वेगळा असतो. त्यामुळे तुम्ही ह्या गळ्यांना शक्यतो कंपल्सरी not ही लावा. आता आपण बघूया दुसरा गळा. तर दुसऱ्या प्रकारचा आपण आता गळा बघणार आहोत.
तर गळ्याची रुंदी आपण वरती घ्यायची आहे 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्याला घ्यायची आहे 9 इंच. खालच्या साईडला तुम्ही 3 इंच घेऊ शकता. म्हणजे ज्यांना वरती कमी आणि खाली जर खूप पसरून हवा असेल तर तुम्ही खाली जास्त रुंदी ठेवा, वरती कमी रुंदी ठेवा. म्हणजे असा छान प्रॉपर खालच्या साईडला पसरून येतो आणि वरच्या साईडला थोडा निमुळता येतो. हे थोडंसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे जे आहे ना इथून म्हणजे आता आपण जसं 4 भाग केले तसंच ह्याचे पण आता आपण 4 भाग करून घेऊयात. त्या दोन्हींचा परत मिडल पॉइंट काढायचा, परत ह्या दोन्हींचा मिडल पॉइंट काढायचा. तर बघू शकता 1 2 3 4 आपले 4 भाग असे झालेले आहेत. तर इथं घ्यायचंय आपल्याला 0.75 इंच. म्हणजे आता आपण पहिल्या गळ्याला अर्धा इंच घेतलं होतं, तर इथं तुम्ही थोडंसं वाढवू शकता. म्हणजे ज्यांना रुंदीला वरती कमी आणि रुंदीला खाली जास्त ज्यांना हवा आहे ना तर त्यांनी वरती थोडंसं रुंदीला कमी घेण्यासाठी इथं 0.75 वगैरे घेऊ शकता, एक पण घेतलं तरी चालेल. आणि इथं जे आहे ना इथं तुम्ही 1 इंच घ्या. बघू शकता हे जे दोन्ही हे आहेत ना ह्याचे मी 4 भाग केलेले आहेत, 1 2 3 4. इथून मी घेतलेला आहे 0.75 इंच आणि इथून घेतलेला आहे मी 1 इंच. जर तुम्हाला वरती रुंदी कमी हवी असेल, खाली जास्त हवी असेल तर तुम्ही थोडेफार चेंजेस करू शकता. आणि इथून तुम्हाला असं आखून घ्यायचं आहे, शेप द्यायचा आहे. तर बघू शकता कसा छान असा आपला मटक्या गळ्याचा शेप आलेला आहे. तर इथून मी असं घेतलेलं आहे, इथून मी खालच्या साईडला जिथे 1 इंच घेतलेला आहे तिथून घेऊन इथं मी असं जोडलेलं आहे. तर हा पण खूप असा सुंदर असा शेप आलेला आहे. तर आता आपण ह्याचं पण कटिंग करून घेऊयात.
तर बघू शकता हा पण किती सुंदर असा आपला गळ्याचा शेप आलेला आहे. तर हा झाला आपला दुसरा गळा. आता आपण तिसरा बघूयात. तर वरती घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच, उंची घ्यायची आहे आपल्याला 9 इंच, खालच्या पण साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. पूर्ण आपण अगोदर चौक आखून घेऊयात. परत त्यांचा आपण मिडल पॉइंट काढूयात, कारण खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं, म्हणजे जेणेकरून आकार देताना प्रॉब्लेम येऊ नये की बाबा कुठून किती कसं घ्यायचं वगैरे असं. तर त्यासाठी अगदी खूप जास्तीत जास्त सोप्या पद्धतीनं सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच आणि बाहेरून म्हणजे इथं जो घ्यायचा आहे ना आपल्याला एक 1.25 इंच घ्यायचा आहे. म्हणजे ज्यांना रुंदीला म्हणजे जास्त हवा आहे खूपच प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे ज्यांची पाठ रुंद आहे आणि त्यांना वरती कमी खरं खालच्या साईडला खूपच पसरून हवा असेल तर त्यांना 1.25 इंच घ्या. तर आता आपण इथून असा आकार द्यायला चालू करूयात. तर हे बघू शकता कसा सुंदर असा हा पण आकार आलेला आहे. इथून मी घेतलेला आहे 1.25 इंच, इथून घेतलेला आहे मी अर्धा इंच. तर आता हा पण आकार सुंदर आलेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता ह्याचा पण आकार कसा आलेला आहे. तर बघू शकता छान असा आपला ह्याचा पण मटका गळ्याचा आकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला तिसरा पण गळा झालेला आहे. तर आता आपण बघूया चौथ्या प्रकारचा गळा.
तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.75 इंच, उंची घ्यायची आहे आपल्याला 8.5 इंच, खालच्या साईडला तुम्ही 3 इंच पण घेऊ शकता. तर ह्याचे पण आपल्याला आता 4 भाग करायचे आहेत. तर इथून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच. तर आता हा आपला मटकाच आहे गळा, पण ह्याला थोडासा आपण नकळत वेगळा शेप देणार आहोत. मटक्यासारखाच आहे पण पान शेप देणार आहोत. तर तो कशा पद्धतीने हे बघूयात. म्हणजे हे 4 भाग झाले. इथं मी अर्धा इंच घेतलेला आहे, इथं मी 1 इंच घेतलेला आहे, वरती 2.5 इंच रुंदी घेतलेली आहे, खालच्या साईडला मी 2.75 इंच घेतलेली आहे. तर इथून आपण असं शेप द्यायला चालू करूया. तर बघू शकता इथून मी असं घेतलेलं आहे आणि इथून असा थोडासा पानांचा मी शेप दिलेला आहे. म्हणजे इथून असं घेऊन इथून असा शेप देऊन इथून असं मी आकार दिलेला आहे. तर ह्याचं पण आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता हा पान शेप तयार झालेला आहे. म्हणजे थोडक्यात मटकाच गळा आहे, पण त्याला थोडी तुम्ही प्रॉपर खालच्या साईडला पान शेप पण देऊ शकता. तर हा झाला आपला चौथा. आता आपण पाचवा प्रकार बघूयात. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.25 इंच, उंची घ्यायची आहे आपल्याला 8 इंच, रुंदी घेऊयात आपण 2.5 इंच. इथून असं चौक आखून घेऊयात.
इथून मध्य करूयात, परत ह्या दोन्हींचा मध्य करूयात, परत इथून मध्य करूयात. इथून आपल्याला घ्यायचं आहे आतल्या साईडला अर्धा इंच आणि हा जो पॉइंट आहे ना इथून आपल्याला घ्यायचा आहे 1.25 इंच. आता ह्याला पण थोडक्यात आपण थोडासा नकळत खालच्या साईडला पानशेप देणार आहोत. म्हणजे हा मटकाच गळा आहे पण थोडासा आपण पानशेप देऊयात त्याला, पण थोडासा युनिक लुक देण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर इथून जिथून आपण 1.25 घेतले तिथून घेऊयात, थोडासा ह्याला खालच्या साईडला पानांचा आकार देऊयात. म्हणजे पहिला जो आपण पानशेप बघितला तो थोडासा 1 इंचावर घेतलेला, हा 1.25 इंचावर मी घेतलेला आहे. तर बघू शकता इथून मी असं हे केलेलं आहे, इथून मी बाहेरच्या साईडला घेतलेला आहे, इथून थोडासा असा शेप देत देत मी खालच्या साईडला थोडंसं घेतलेलं आहे. तर हा पण शेप खूप छान दिसतो. तर हा गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता कसा ह्याचा पण खूप सुंदर असा आकार आलेला आहे. किती अट्रॅक्टिव्ह आणि किती व्यवस्थित आणि छान दिसतंय बघा. ह्याला तुम्ही सुंदर अशी लेस पण लावू शकता मण्यांची वगैरे, किंवा साधी आपली गोल्डन कलरची प्लेन लेस लावू शकता. इथं छोटासा पॅच लावू शकता किंवा इथं छोटासा बो पण तयार करू शकता. हवं तरी तुम्ही हवं तसं त्याला अट्रॅक्टिव्ह लुक देऊ शकता. तर मैत्रिणींनो, हे आपले 5 प्रकारचे गळे तयार झालेले आहेत. खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून नवीन जे शिकत आहेत ना त्यांना ह्या गळा तयार करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि सोप्या पद्धतीनं त्यांना गळा तयार करता यावे, हे माझा प्रामाणिक प्रयत्न होता. तो मी अगदी व्यवस्थित सांगण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या 5 पैकी तुम्हाला कुठला गळा जास्त आवडला, कुठला शेप जास्त आवडला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जर गळे आवडले असतील, हे कटिंग जर आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.